राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस आमदार साखणकर पक्षाचे मुख्य प्रवक्ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले सेलचे राज्याचे अध्यक्ष कल्याण आखाडे प्रदेश सरचिटणीस लती कांबोळी शहराचे अध्यक्ष मानकर इतर माझे सर्व सन्मान्य पदाधिकारी आपण सर्व पत्रकार मित्र वाहिन्यांचे प्रतिनिधी बंधू आणि सहकारी मित्रांनो आज पुणे शहरामध्ये राज्याच्या ओबीसी सेल आणि सामाजिक न्याय सेलची पातळीवरची बैठकीच्या निमित्ताने आज पुण्यामध्ये आलेलो आहे सकाळच्या सत्रात ओबीसी सेलची बैठक झाली आणि दुपारच्या सत्रामध्ये सामाजिक न्याय सेलची बैठक आम्ही त्या ठिकाणी केली आपल्याला भीतीच आहे की राज्यामध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नेतृत्वाखाली क्रमांक दोनचा चा स्ट्राईक रेट त्या ठिकाणी राहत राज्यातल्या जनतेने एकेचाळीस जागांच्या वरती विजय प्राप्त करून दिला यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल महायुतीतील इतर घटक पक्ष असतील त्यांच्यातल्या बहुतांश उमेदवारांना की जे आज आमदार झाले त्यांना फार मोठ्या प्रकारने त्या ठिकाणी यश प्राप्त करतात महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आलेली लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनींचा मिळालेला उत्स्फूर्त अभूतपूर असा प्रतिसाद त्या निवडणुकीच्या यशाच्या पाठीमागच्या एक महत्वाचं कारण होतं आता राज्यामध्ये आम्ही सत्तेवरती आलेलो आहोत आमचं दायित्व किंवा आमची जबाबदारी अधिक वाढते आहे राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित असल्यामुळे दीर्घकाळ रिंगाळलेल्या आहेत कदाचित सुनावणी या महिन्याच्या अखेरीस अपेक्षित आहे आणि ती होऊन सर्वोच्च न्यायालयाकडे काय आदेश प्राप्त झाले तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या नजीकच्या कालावधीमध्ये येऊ शकतील पण अशा वेळेला लोकसभेच्या नंतर ज्या हिमतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा राहिला एक राजकीय आव्हान आमच्या सर्वांच्या समोर होतं ते आव्हान एका टप्प्यामध्ये पार पाडल्याच्या नंतर आमची जबाबदारी मांडली की संघटन अधिक मजबूत करणं कार्यकर्त्याला ताकद आणि शक्ती देणं राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्या पर्यंत पोहोचवणं अशा दुहेरी पद्धतीने आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये काम करत आहे अधिक लक्ष केंद्रित पक्ष म्हणून मी संघटनेच्या मजबूतीच्या कामाला अधिक गती देणार आहे त्याच्यामधलाच आज ओबीसी किंवा सामाजिक न्याय सेवेची बैठक आपल्याला भीतीत आहे की गेल्याच महिन्यामध्ये आम्ही शिर्डीला राज्यस्तरीय अजित पर्व एक विचार घेऊन आम्ही दोन दिवसाचं शिबिर त्या ठिकाणी घेतलं होतं त्याची सुद्धा यशस्वीता खूप मोठ्या प्रमाणात झाली पण आता जिल्हाभार संघटनेची नियुक्ती करणं सर्व समावेशक पैच त्यांना स्थान देणं याच कामाला आता आम्ही गती त्या ठिकाणी देणार आहोत त्याचबरोबर हिंदवी स्वराज्य संस्थापक युग युग गुरु छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शासकीय जी आहे ती तारखेनुसार एकोणीस तारखेला आहे तो सगळा स्वराज्य सप्ताह म्हणून पक्षाच्या माध्यमातून आम्ही साजरा करणार आहोत पक्षाचं मुख्य संघटन असेल पक्षाचं महिला युवक विद्यार्थी ओबीसी सामाजिक न्याय आणि अल्पसंख्या या सर्वच पक्षाच्या विविध सेल्सला सुद्धा आम्ही या स्वराज्य सप्ताहाच्या निमित्ताने राज्यव्यापी कार्यक्रम देणार आहोत त्याचीसुद्धा माहिती आता आम्ही लवकरच सगळ्यांना त्या ठिकाणी शुभृता करणार आहोत कटाक्षाने हा स्वराज्य सप्ताह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संबंध राज्यात कानाकोपऱ्यामध्ये साजरा झाला पाहिजे असं आमचं त्या ठिकाणी एक उद्दिष्ट आहे संत गाडगे महाराज यांची जयंती आहेच ज्या मराठी भाषेला क्लासिकल लँग्वेजचा म्हणजे अभिजित भाषेचा दर्जा मिळावा दीर्घकाळ राज्य सरकार केंद्र सरकारकडे प्रयत्न करत होतं केंद्र सरकारने आता आपल्याला दर्जा दिलेला असल्यामुळे सत्तावीस तारखेला मराठा मराठी भाषा दिन आहे तो भाषा दिन सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे उपक्रम ज्या उपक्रमामध्ये शैक्षणिक सांस्कृतिक सामाजिक आणि मराठी भाषेचं संत वाङ्मय असेल ज्या संत वाङ्मयातून सुद्धा मराठी भाषा अधिक समृद्धी झाली असे वेगवेगळ्या पैसे एक विचारमंथन संबंध महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी नियोजन केलं जाणार आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून याच महिन्यामध्ये माझा ज्यावेळेला अधिवेशन संपेल त्यावेळेला राज्यव्यापी दौरा मी त्या ठिकाणी सुरू करणार आहे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांचे दौरे आम्ही नियोजित करतो पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्यासुद्धा खूप मोठी आहे अशा वेळेला काही महत्वाचे नेते असतील त्यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रमसुद्धा त्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन करण्याचं आम्ही नियोजित करतो आहोत त्या, त्या दृष्टिकोनातूनसुद्धा काही कार्यक्रम ज्यावेळेला निश्चित होते त्याला मार्फत आम्ही निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये गावणार आहोत एक उद्दिष्ट आहे याच्या संबंध याच्यामध्ये की पक्षाचं संघटन अधिक मजबूत करणं महायुतीतला घटक पक्ष या नात्याने जबाबदारीचं भान ठेवत पक्ष विस्तारणं या दोन गोष्टीवरती आम्ही अधिक लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणूनच त्याची महत्वाची सुरुवात समाजातला एक घटक आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सेल आहेत त्याचे एक अध्यक्ष कल्याण आखाडे आहेत दुसरे अध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे आहेत जे माजी आमदार लवजी खानडे यांनाही त्याच्यामध्ये आम्ही सहभागी करून घेणार आहोत या पद्धतीने पुढचं काम त्या ठिकाणी होणार आहे पत्रकार परिषदेचा एक सीमित हेतू होता तो मी आपल्यासमोर विषद केला आपल्याला काही संवाद करायचं असेल तर आपण मोकळेपणाने करावा विनंती आहे मुख्य नाव आहेत मुख्य नेते आहेत महाराष्ट्राच्या सगळ्या भागातील आहेत मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र विदर्भ पश्चिम पूर्व विदर्भ कोकण सगळ्या परिसरातील मुंबईतील सुद्धा आहेत आता चर्चा वेगवेगळ्या स्तरावरती चालू आहे एकदा जसे दृष्टिक्षेपात येईल तसं आम्ही ते सांगितलं सुरुवातीच्या कालावधीमध्ये पातळीवरती काय बैठक झालेली होती परंतु त्या संदर्भामध्ये <सी> व्यापक काही चर्चा होऊ शकली नाही पण तसे एक संकेत कारवले गेले जयंत धनंजय मुंडे पार्टी प्रेसिडेंट एंड प्रेसिडेंट दोस न्यू कॉन्टरोवर्शियल चालू I think Damanya has agreed that he is involved in this agricultural impact. So should he resign from by accepting the model what is the opinion of since beginning as a state president, I have often said with the press that the incidents which happen for Teshmu murder case, it is very much more sensitive. The Chief of the Minister of Maharashtra has appointed three-tier systems of the inquiry. It is going on. Rashtriya Congress Party is of firm opinion that accused should be find out and he should be given maximum punishment. Not only accused, those who are behind the curtain for that particular incidents must be punished for that. This is then rest of the Congress Party's official staff. धनंजय मुंडे यांचं हेच मराठीत हवं आहे अनेक प्रकरणात नाव आलं पण राष्ट्रवादी काँग्रेस आरोप असा होतो विरोधी पक्षाकडे राष्ट्रवादी काँग्रेस ऍक्शन घेत नाही कालच प्रकरण असू द्या किंवा सत्य देशमुखांची हत्या असू द्या प्रदेश अध्यक्ष म्हणून तुम्ही स्वतः याकडे लक्ष देत मुंडेंचा राजीनामा घेणार एक असं आहे की मी वारंवार हे स्पष्ट केलं दिल्लीच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं की स्वर्गीय धनंजय देशमुख यांची हत्या निगडून पद्धतीची झाली त्याचा सखोल तपास व्हावा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये तीन वेगवेगळ्या चौकशी समिती नेमलेली आहे सीआयडी ची आहे एसआयडीची आहे ज्युडिशियल इन्क्वायरी म्हणजे न्यायालयीन चौकशी सुद्धा आहे त्या पद्धतीने सर्व यंत्रणा करतायत त्यांचा तपास करतायत तपासाची गती सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आहे जे दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी दोषींवरती कठोर कारवाई करत असताना याचा मास्टर कोण आहे तोही शोधून काढला जावा आणि त्यांना सुद्धा त्याच्यावरती कठोर कारवाई व्हावी हे वेळोवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी नियमितपणाने मुंबई दिल्ली ज्या ज्या ठिकाणी माझी पत्रकार परिषद झाली त्या त्या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे त्यांच्या राजीनामाच्या वतीमध्ये सुद्धा मला विचारण्यात आलं त्याला मी एवढं सांगितलं की मला या ती घटना जी आहे ती घटना आणि त्या घटनेचा तपास आणि त्या घटनेची चौकशी होऊन त्यांच्यावरती कारवाई हे महत्वाचं आहे त्याला कुठलंही राजकीय स्वरूप किंवा वक्तव्य या संदर्भामध्ये मी करणार नाही एक भाग दुसरे जे काय त्यांच्याबद्दलचे आरोप झाले त्यांची ज्या स्तरावरती सरकारच्याकडनं दखल घ्यायची आहे ती घेतलेली आहे आणि त्याचे निष्कर्ष येतील त्यावेळेला त्या संदर्भातला निर्णय जो असेल तो होईल सर आता आपले पालकमंत्री सुद्धा अजितदा पवार साहेब पण जे आयुक्त आहेत ते सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर सुद्धा दुरखामून लावतात विशेष करून ते शूटिंग घेण्याच्या बाबतीत आहे की जो सरकारी एम्प्लॉई आहे त्याचं कुणीही नागरिक शूटिंग घेऊ शकतो आणि पोलीस आयुक्तांना सुद्धा कॅमेरावर सांगलेलं आहे पण तुमचे पीएमसी आयुक्त हे का सांगत आहे काही बोलत नाही मी मिली जातो कि भेटेल एक तर मला याची पार्श्वभूमी माहिती नाही पण सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले असतील त्याची अंमलबजावणी करणं प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याचं लोकप्रतिनिधींचं सरकारचं मग ते भारत सरकार असेल राज्य सरकार असेल यांचं कर्तव्य आणि त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे आपण सांगताय त्याची माहिती घेऊनच

मी त्या जी दुर्दैवी घटना घडली त्या बाबतीत अधिकृत पक्षाचं मत वारंवार सांगितलं आणि आता मी चुकत नसेल तर मी तीन वेळा ते उद्युक्त केले त्यापेक्षा अधिक मी काय त्या विषयावरती बोलणार नाही हा एक भाग इतर बाबीमध्ये उपमुख्यमंत्री राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादांनी जे काही काल आपल्या संवाद करत असताना मत व्यक्त केलं असेल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं असेल तर शेवटी ते आज सरकारचं नेतृत्व करतायत ते त्या संदर्भातले सक्षम आहेत निर्णय घ्यायला हे मुंचं प्रकरण आहे चौकशीतनं काही निघाल आणि यामुळे टोटल पक्षाची अपूर्ण जास्त आहे आणि आपण काहीच करत नाही हे जो कार्यकर्त्याची वातावरण निर्माण झाले त्याबद्दल तुम्ही कार्यकर्त्या काय म्हणून काहीच नाही आपण आता बारंबार त्याच विषयावरती वेगवेगळ्या प्रश्न त्याच्यातलं उत्तर तर नाही येणार एक स्पष्ट भूमिका सांगितली की त्या घटनेच्या बद्दलची पक्षाची भूमिका काय शिर्डीच्या शिबिरामध्ये सुद्धा धनंजय मुंडे होते त्यांनी त्यांचं भाषण त्या ठिकाणी केलं के पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे काही समजायचं होतं ते त्या ठिकाणी समजलं त्यामुळे पक्षाचं हित पक्षाचं आता तुम्ही शब्द वेगळा वापरला थोडासा तो खरं लोकशाहीमध्ये इतका संविधानिक आहे की जो मी उच्चार करणं आपण पत्रकार त्यामुळे आपण वापरू शकतो पण मी तो वापरणार नाही पक्षाचं हित कशात आहे पक्षाचं संबंध जी वैचारिकता आहे ती कशामध्ये आहे पक्षाचं लेवल काय त्याचा सारा सारासार विचार पक्ष नक्कीच लक्ष करतोय करत राहील आणि ज्या वेळेला एखादी गोष्ट आढळ त्यावेळेला निर्णय पक्ष पडत घेईल इतर विषय तर काही कृषि प्रयत्ना समोर आले आणि त्याला आता आणि खावाडी कार्यकर्तेही दुजोरा देताना दिसतात आणि धनंजय मुंडे गंभीर आरोप करत आहेत कृषि घोटाळा आहे सरकार पुढे सर रायगड आणि परवडी नगर ते गाडी मनुष्य ती चालू ढिगल आहे आणि समाजी नगर इट इज नाशिक समाजी नगर इज ऑलरेडी संजय शी विस्तार सो डोंट डोंट इंसिस्ट टू ही इज ऑलरेडी फंक्शनिंग देयर आई थिंक दिस सब्जेक्ट इज विथ द ऑनरेबल सी एम एंड बोथ ऑफ रिसीम दे विल टेक द डिसीजन ऑन ए प्रोप्रिएट

पक्षाने काही ठिकाणी स्वतंत्रपणाने निवडणुका लढवाव्यात अशी कार्यकर्त्यांनी शिबिरामध्ये मागणी केली खरी आहे राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल त्यांच्या पक्षाच्या ज्या वेळेला बैठका झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा तसा सूर निघाल्याचं वाहिन्याच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्राच्या बातम्यातून वाचायला मिळालं किंवा ऐकायला मिळालं ज्या वेळेला प्रत्यक्षात निवडणुका घोषित होतील दृष्टिक्षेपात येतील त्यावेळेला मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री तिन्ही पक्षाचे संघटनेचे प्रमुख एकत्रितपणाने मी बसू आणि मग महापालिका न्याय जिल्हा परिषद न्याय नेमकी राजकीय परिस्थिती त्या त्या जिल्ह्यामध्ये काय आणि कशा पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरं जायचं त्याचा निर्णय दादा बोलले असतील तर ते फायनल आहे ते बोलले असं तुम्ही मला सांगताय मी तेच म्हणतो ना तुम्हाला दादा म्हणाले असतील तर दादा सर्व सर्व आहेत सत्तावीस वर्षानंतर भाजपचा मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल न यांचा पराभव झालाय फक्त मुख्यमंत्री म्हणून आतिशिंग ज्या म्हणतात आल्या भाजप भाजप परत सत्तेवर आपण चुकला की दारू राब होता एक असा आहे की लोकशाहीमध्ये जनतेचा कौल हा मान्य करावा लागत असतो कर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला देशभरामध्ये खोटं नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आलं पण तरीसुद्धा देशातल्या जनतेने तिसऱ्यांना एनडीएला बहुमत देत नरेंद्र मोदी साहेबाच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व यश मिळालं दिल्लीमध्ये गेले अनेक वर्ष आयटम अरविंद केजरीवालच्या नेतृत्वाखाली आप त्या ठिकाणी सत्तेवरती होता भारतीय जनता पक्षाचं देशभरातलं काम दिल्लीमध्ये सुद्धा एकेकाळी सुषमा स्वराज किंवा त्यांचे काही सहकार्यांनी नेतृत्व ने दिल्लीमध्ये सुरू केलेलं होतं पुन्हा दिल्ली देशाच्या राजधानीच्या जनतेने भारतीय जनता पक्षाला तिथे सेवा करण्याची संधी दिली भारतीय जनता पक्षाचं नेतृत्वाचं विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमित भाई शहा नरेंद्र जे पी नड्डा आणि दिल्लीचे जे प्रमुख असतील यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आहे आणि पराभूत होणाऱ्या पक्षाने थोडंसं आत्मपर्षण आत्मचिंतन करावं अलीकडे एक फॅशन झाले पराभूत झाल्यावर ईव्हीएम ला दोष देण्याची निवडून येताना कोण ईव्हीएम ला दोष देत आलं नाही लोकसभेमध्ये आम्हाला अपयशाला समोर जावं लागलं आम्ही कधी ईव्हीएम वरती दोष ठेवला नाही ज्यांना अभूतपूर्व यश मिळालं ते तर दहा बारा जण गुडघ्याला बाशिंग बांधून होते मुख्यमंत्री पदाचं अगदी मतदान झालं त्या दिवशी पण ड्रायव्हिंग करत होतो पण म्हणत होतं की सुरक्षित ड्रायविंग करणार आहेत पण निकाल आल्यानंतर मग ईव्हीएम ला दोष तसं न देता पराजयाचं आत्मशिर्षण आत्मपरीक्षण करून लोकशाहीचा पराभव स्वीकारावा जनतेचा कौल स्वीकारावा एवढंच मला या ठिकाणी महिला आयोग गुणवत्तेवरती काम करेल यापेक्षा आता त्या विषयावरती बोलू नये विषय महाराष्ट्राच्या समोर खूप आहेत त्या विषयाचं गांभीर्य बिलकुल कमी नाही ज्या स्तरावरती त्या विषयाचं गांभीर्य घेऊन त्याची नोंद घेऊन जी कारवाई करायची आहे त्या स्तरावरती नक्की त्या ठिकाणी शंभर टक्के गेलंच आहे मला माहित नाही कोण कोणाच्या संपर्कात आहे आमच्या संपर्कात कोण आहे ते मला माहित आहे अनेक जण आहेत वेगवेगळ्या पक्षातील आहे ते संपर्कात आहेत मला माहित आहे काही दादांचे आहेत काही माझ्या आहेत काही प्रफुल्बांच्या आहेत

2014 से लेकर अभी तक कांग्रेस को इसी बार विरोधी पक्ष नेता होने का बहुमान वहाँ पे मिल गया ना चौदह को मिल गया था ना उन्नीस को मिल गया था दिल्ली में आज जब शीला दीक्षित जी थी पंद्रह साल वहाँ पे तो काम करने का मौका दिल्ली की जनता ने दिया था कांग्रेस की हालत क्या है हम देखते हैं सुधीरा संजे राहुल सुप्रिया सुरी हे मुख्य देते महाराष्ट्रामध्ये गोष्टी होते त्यात त्यांनी सगळे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या दोन निवडणुकीचा विचार केला तर तीस लाख मतदार वाढलेत अकरा मत सुरूया प्लस पण लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये छत्तीस लाख मतदार पण तेवढे मतदार कसे वाटते बहुकच मतदानाचा आरोप केला त्यांनी काय स्पष्टीकरण केलं नाही महाराष्ट्रातल्या दारुण पराजयाच्या धक्क्यातून दारुण पराजयाच्या धक्क्यातून आज राष्ट्रीय नेते असतील किंवा राज्यातील महाविकास आघाडीचे नेते असतील अजून सावरले नाहीत लोकसभेमध्ये परवा विरोधी पक्ष नेते म्हणून राहुल गांधींनी पंचाहत्तर लाख मतं वाढली असं म्हटलं होतं आज आता ही संख्या एकोणचाळीस लाखावरती आले एक आपण पाहतात कि निवडणूक आयोग संबंध देशभरामध्ये नव मतदारांना नवमोतणी करण्यासाठी वेगवेगळ्या पैच प्रचार प्रसार करत असत आणि त्याच्यातून नवं मतदान त्या ठिकाणी नोंदले जात असतात एक आपण बघा आपण हे सगळे आहात आपल्याला माहिती आहे की मतदानाची नोंदणी झाल्यावर एका विशिष्ट तारखेला मतदान केंद्र निहाय मतदारांची यादी प्रसिद्ध केली जाते त्याला हरकत घेण्यासाठी कालावधी ठेवला जातो हरकत आल्याच्या नंतर सुनावणी होते आणि सुनावणी आणती त्याच्यानंतर ती अंतिम यादी नक्की केली जाते मी चाळीस वर्ष राजकारणात आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये अगदी ग्रामपंचायतीच्या सहित या याद्या प्रसिद्ध केल्या जातात हरकती के मागवल्या जातात सुनावणी घेतली जाते आणि निर्णय केले जातात जाता। आता अपयश न पचवणारे जे नेते आहेत ते आता याच्यापेक्षा वेगळं काय बोलतात तरी पण निवडणूक आयोगाने त्याची माहिती त्यांना द्यावी मी लोकसभेमध्ये या विषयावरती मत मांडलेला आहे मी मग असं सांगितलं ना सीएम आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील रायगड असेल नाशिक असेल राज्यातला इतर जिल्ह्याच्या वतीमंत जो निर्णय असेल तो राज्यातल्या सत्तेतल्या सर्वच घटक पक्षांना मान्य असेल मान्य करावा लागेल ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केले त्या पक्षाच्या प्रमुखांनी यावरती मतप्रदर्शित करणे योग्य नाही पक्षाची पुतल। भूमिका की त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केला जावा हा खरा राष्ट्रध्वचा गुन्हा आहे माझं स्वतःच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मत आहे मी त्या दिवशी दिल्लीमध्ये पत्रकारांच्या समेत बोलत असताना निषेध केला आणि ही विकृत मनोवृत्ती सरकारने ठेचून काढावी अशी पक्षाची त्या ठिकाणी भूमिका